एक मिनिट, एक मिनीट, मैं तेरे ऊपर एक्शन लूंगा, अब मैं खुद डेप्युटी चीफ मिनिस्टर आपके साथ बोल रहा हूं, आप मुझे डायरेक्ट कॉल बताते हो, समझ में नहीं आता, इतना आपको डेरिंग हुआ है क्या? सोशल मीडियावर गेल्या चार एक दिवसांपासून या एका व्हिडिओची चांगलीच चर्चा आहे. करमाळ्याच्या डीएसपी अंजना कृष्णा यांनी मुरुम उत्खननावर केलेली कारवाई अजित पवारांनी फोन करून थांबवायला लावली. तेव्हा अंजना कृष्णा यांनी थेट अजित पवारांना फोन करायला सांगितल्यामुळं अजित पवारांनी त्यांना झापलं आणि वातावरण तापलं. यावरून अजित पवार अधिकाऱ्यांवर दादागिरी करून त्यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केल्याचे आरोप विरोधकांनी केलेत. तर हा अजितदादांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न असल्याचं राष्ट्रवादीच्या नेत्यांचं म्हणणं आहे. आता यावरून राजकीय आरोप प्रत्यारोप काहीही होत असले तरी सगळ्यात जास्त चर्चा होतीये ती डीएसपी अंजना कृष्णा यांची. आपलं कर्तव्य बजावणाऱ्या अंजना यांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवारांना फोन करायला सांगितल्यामुळं त्यांच्या या डॅशिंगपणाचं कौतुक होतंय. पण नेत्यांना भिडणाऱ्या अंजना कृष्णा या काही पहिल्याच पोलीस अधिकारी नाहीत. याआधी अनेक नेत्यांना काही पोलीस अधिकारी निर्भीडपणे नडले आहेत. ते अधिकारी आहेत कोण, ते कोणत्या नेत्यांना नडले, त्यांचं पुढे काय झालं, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. तर सुरुवात करूयात ती पोलीस अधिकारी सचिन सूर्यवंशी यांच्यापासून. अठरा मार्च दोन हजार तेरा राज्यात तत्कालीन काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार सत्तेत होतं. पृथ्वीराज चव्हाण हे राज्याचे मुख्यमंत्री तर दिवंगत आर आर पाटील हे गृहमंत्री होते. तेव्हा विधिमंडळाचं उन्हाळी अधिवेशन सुरू होतं. या अधिवेशनासाठी नालासोपारा विधानसभेचे बहुजन विकास आघाडीचे आमदार क्षितिज ठाकूर हे वांद्री वरळी सी लिंकवरून गाडीनं जात होते. तेव्हा त्यांच्या गाडीचा वेग हा मर्यादेपेक्षा जास्त होता. ते एकशे दहाच्या स्पीडनं गाडी चालवत होते. त्यामुळं वेग मर्यादेचं उल्लंघन केल्याप्रकरणी वरळी वाहतूक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांना अडवून सातशे रुपयांचा दंड ठोठावला. त्यावेळी सूर्यवंशी आणि ठाकूर यांच्यात शाब्दिक बाचाबाची झाली. त्याचा एक व्हिडिओ सुद्धा समोर आला. त्या व्हिडिओत सूर्यवंशी आमदार ठाकूरांना एकेरीत बोलत होते. तू शिविका दिली पोलिसांना, मी तुला घाबरत नाही, मी माझी नोकरी करतोय, तू जर पोलिसांची आई बहीण काढत असशील तर ते चालणार नाही, तुझ्या विरोधात मी एफ आय आर देणार, असं सूर्यवंशींनी क्षितिज ठाकूर यांना सांगितलं. तेव्हा क्षितिज ठाकूर यांनी सूर्यवंशींना बोलायची पद्धत नाही, त्यांनी कोणती कलम लावली ते आम्हाला सांगितलं नाही, तू आमदार असशील तुझ्या घरचा, अशी त्यांची भाषा असल्याचं सांगितलं होतं. त्यानंतर क्षितिज ठाकूर यांनी सूर्यवंशींच्या विरोधात विधानसभेत हक्कभंग प्रस्ताव आणला. तेव्हा दुसऱ्या दिवशी तत्कालीन विधानसभा अध्यक्ष दिलीप वळसे पाटील यांनी सचिन सूर्यवंशी यांना सभागृहात बोलावलं. तेव्हा सूर्यवंशी सभागृहाच्या बाल्कनीत बसले होते. तेव्हा क्षितिज ठाकूर यांच्यासह सत्ताधारी आणि विरोधी पक्षाच्या आमदारांनी सूर्यवंशी यांना मारहाण केली. त्यामुळं सूर्यवंशी जखमी झाले आणि त्यांना रुग्णालयात नेण्यात आलं. त्यावेळी साधारण पंधरा आमदारांनी त्यांना मारहाण केल्याचं सांगण्यात आलं होतं. पण क्षितिज ठाकूर यांच्यासह राम कदम, राजन साळवी, जयकुमार रावल आणि प्रदीप जयस्वाल या पाच आमदारांवर निलंबनाची कारवाई विधानसभा अध्यक्षांनी केली. तर राम कदम आणि क्षितिज ठाकूर यांच्या विरोधात मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. हे दोघंही पोलिसांना शरण गेले आणि त्यांना अटक करण्यात आली.
पण लगेचच त्यांना जामीनही मंजूर झाला. सूर्यवंशींना झालेली मारहाण ही विधानसभेच्या इतिहासातली दुर्दैवी घटना असल्याचं म्हणत तत्कालीन चव्हाण सरकारनं या प्रकरणाच्या चौकशीसाठी गणपतराव देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली. या समितीचा अहवाल येईपर्यंत सचिन सूर्यवंशी यांनाही निलंबित करण्यात आलं. एप्रिल दोन हजार तेरा मध्ये देशमुख समितीचा अहवाल आला. यामध्ये आमदार क्षितिज ठाकूर, राम कदम यांच्यासह P S I Sachin Suryavanshi यांनाही दोषी ठरवण्यात आलं. सचिन सूर्यवंशींना झालेली मारहाण गंभीर नव्हती. मारहाणीचं चित्र रंगवून दाखवण्यात आलं. सचिन सूर्यवंशींच्या अरेरावीमुळे प्रकरण चिघळलं, त्यामुळं त्यांच्या विभागीय चौकशीची शिफारस या अहवालात करण्यात आली. तर क्षितिज ठाकूर, राम कदम यांच्यासह पाचही निलंबित आमदारांचं निलंबन पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्या आठवड्यात मागे घेण्याची शिफारस करण्यात आली. त्यानुसार या पाचही आमदारांचं निलंबन मागे घेण्यात आलं. तर सचिन सूर्यवंशी यांचं निलंबन मागे घेत त्यांची बदली थेट सांगलीच्या तुरची इथल्या पोलीस प्रशिक्षण केंद्रात झाली. तिथं काही वर्ष काम केल्यानंतर सचिन सूर्यवंशी कोल्हापूरच्या इचलकरंजी इथल्या शहापूर पोलीस स्टेशनचे पी I म्हणून काम करतायत. पण या प्रकरणानंतर सूर्यवंशी यांनी मुंबईची पोस्टिंगच सोडून दिली. नेत्यांना नडलेले दुसरे पोलीस अधिकारी म्हणजे सूरज गुरव. दहा डिसेंबर दोन हजार अठराला कोल्हापूर महानगरपालिकेच्या महापौर निवडीवेळी महानगरपालिकेच्या परिसरात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. सूरज गुरव हे त्यावेळी कोल्हापूर शहरचे पोलीस उपअधीक्षक म्हणून कार्यरत होते. त्यावेळी काँग्रेसचे नेते सतेज पाटील आणि राष्ट्रवादीचे नेते हसन मुश्रीफ दोघंही आपल्या नगरसेवकांसोबत महानगरपालिकेच्या गेटवर दाखल झाले. तेव्हा महापालिकेत प्रवेश देण्यासाठी उपअधीक्षक सूरज गुरव हे सगळ्या नगरसेवकांचे I D तपासत होते. त्यावर मुश्रीफ आणि सतेज पाटील यांनी आक्षेप घेतला. हे काम महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं आहे, पोलिसांना I D तपासण्याचा अधिकार कोणी दिला अशी विचारणा या दोन्ही नेत्यांनी केली. तेव्हा सूरज गुरव यांनी आम्ही फक्त कायदा आणि सुव्यवस्था ठेवण्याचं काम करत असल्याचं सांगितलं. तेव्हा मुश्रीफ आणि सूरज गुरव यांच्यात शाब्दिक बाचाबाची झाली. तेव्हा मुश्रीफांनी सूरज गुरव यांना गडचिरोलीत पाठवण्याचा इशारा दिला. तेव्हा संतापलेला सूरज गुरव यांनी मुश्रीफांना थेट प्रत्युत्तर दिलं. गडचिरोली जा काय, घराकडे जातो, हे बोलू नका साहेब, अजिबात वर्दीवर येऊ नका, हे चालणार नाही अजिबात. आम्ही नोकऱ्या करतोय, राजकारण करत नाही, तुम्ही आमच्या वर्दीवर यायचं काम नाही, तुम्ही घरला जा, असं सूरज गुरव यांनी मुश्रीफांना सांगितलं. तेव्हा सुद्धा हे प्रकरण चांगलंच तापलं होतं. तेव्हा राज्यभरातून गुरव यांचं कौतुक झालं होतं. पण मुश्रीफांनी या घटनेचा निषेध करताना चांगल्या पोस्टसाठी काही पोलीस अधिकारी चमकोगिरी करतात, कोल्हापुरात चहापेक्षा किटली गरम झाली आहे, ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी हुज्जत घातली त्यांच्या विरोधात हक्कभंग आणणार असं मुश्रीफ म्हणाले होते. त्यानंतर फेब्रुवारी दोन हजार एकोणीस मध्ये सूरज गुरव यांची चिपळूणला बदली झाली. सूरज गुरव यांनी संघटित गुन्हेगारीच्या विरोधात चांगलं काम केलं. चिपळूण नगरपालिकेचे माजी प्रशासकीय अधिकारी रामदास सावंत यांच्या हत्या प्रकरणाचा छडा लावण्यात उपविभागीय पोलीस अधिकारी सूरज गुरव यांची महत्त्वाची भूमिका होती. त्यासाठी त्यांना पोलीस महासंचालकांकडून बेस्ट डिटेक्शन रिवॉर्डही जाहीर केलं. मार्च दोन हजार एकोणीसला केंद्रीय गृह मंत्रालयाकडून सूरज गुरव यांना गृहमंत्री पदक देऊनही गौरवण्यात आलं.
जुलै दोन हजार एकोणीसला हसन मुश्रीफ यांनीही आपली भूमिका सौम्य करत डीवायएसपी Suraj Gurav हे माझ्या मुलाचे वयाचे आहेत, त्यांना मोठ्या मनानं माफ करूया असं म्हणत वादावर पडदा टाकला. पुढे सप्टेंबर दोन हजार एकोणीस मध्ये गुरव यांची बदली कराड इथे झाली. तिथे त्यांनी गुंडटोळ्यांची दहशत संपवण्यासाठी मोठं काम केलं. रस्त्यावर वाढदिवस साजरा करत तलवारीने केक कापणाऱ्यांना फटाक्यांची आतषबाजी करून शांततेचा भंग करणाऱ्या पोलिसी हिसका दाखवून गुरव यांनी वेगळी ओळख निर्माण केली. त्यांच्या याच कामामुळे त्यांना ऑक्टोबर दोन हजार वीस मध्ये पदोन्नती मिळाली आणि त्यांची बदली नागपूरचे सहाय्यक पोलीस आयुक्त म्हणून झाली. नंतर पुण्यात अँटी करप्शन ब्युरोत त्यांची बदली झाली. सध्या Suraj Gurav नांदेडचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक म्हणून काम करतात. मुश्रीफांना थेट भिडल्यामुळे त्यांचे एक डॅशिंग अधिकारी ही ओळख आजही कायम आहे. तिसरे अधिकारी आहेत शहीद ashok kamte. सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यात पोलीस अधिकारी ashok kamte शहीद झाले, पण त्यांच्या पराक्रमाचे किस्से आजही सांगितले जातात. दोन हजार सहा मध्ये कामटेंची नियुक्ती सोलापूरचे पोलीस आयुक्त म्हणून झाली होती. कामटेंनी अवघ्या काही दिवसातच सोलापुरात आपला एक दबदबा निर्माण केला होता. सोळा ऑगस्ट दोन हजार सातच्या मध्यरात्री सोलापुरात अचानक फटाक्यांची आतषबाजी सुरू झाली. तेव्हा गस्तीवरच्या पोलिसांनी याबाबत चौकशी केली. तेव्हा सोलापूरला लागून असलेल्या कर्नाटक राज्यातील इंडीचे अपक्ष आमदार रविकांत पाटील यांच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त सोलापूरच्या कुमठानाका इथल्या त्यांच्या भावाच्या बंगल्यावर ही आतषबाजी होत असल्याचं पोलिसांना समजलं. तेव्हा गस्तीवरच्या पोलिसांनी हे थांबवण्याचा प्रयत्न केला. तेव्हा आमदारांचे कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाली. याची माहिती पोलीस आयुक्त अशोक कामटेंना मिळाली. त्यांनी तडक आमदारांच्या भावाचा बंगला गाठला. कामटे चांगलेच संतापले होते. ते थेट रविकांत पाटीलांना अटक करण्यासाठी त्यांच्यासमोर उभे राहिले. तेव्हा रविकांत पाटीलांनी अरेरावी करत कामटेंशी हुज्जत घातली. त्यावेळी दोघांमध्ये झटापट झाली. या झटापटीत कामटेंच्या छातीवरचा बॅच तुटून खाली पडला. तेव्हा क्षणाचाही वेळ न घालवता कामटेंनी रविकांत पाटील यांची कॉलर धरून त्यांना फरफटत बाहेर आणलं आणि आपल्या पोलीस व्हॅनमध्ये बसवलं. कायद्याच्या समोर सगळे समान आहेत हा आदर्श त्यावेळी अशोक कामटेंनी दाखवून दिला होता. तेव्हा सोलापुरात ashok kamte का डंडा सोलापूर ठंडा असेच संदेश सगळीकडे झळकू लागले होते. असे धडाकेबाज पोलीस अधिकारी ashok kamte हे सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झाले. नेत्यांना नडणारे पुढचे अधिकारी आहेत इस्लामपूरचे पोलीस निरीक्षक sanjay harugade. ही घटना आहे ऑगस्ट दोन हजार चोवीसची. भाजप आमदार नितेश राणे हे हिंदू जन आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून राज्यभर दौरे करत होते. तेव्हा एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला नितेश राणे सांगली जिल्ह्यातल्या इस्लामपूर इथं आले. मोर्चा सुरू होण्याआधी ते शासकीय विश्रामगृहात थांबले होते. राणे यांच्या इस्लामपूर दौऱ्याला काही संघटनांनी विरोध दर्शवला होता. तसंच त्यांना प्रक्षोभक भाषणापासून रोखा अशी मागणी पोलिसांकडे करण्यात आली होती. या पार्श्वभूमीवर होणाऱ्या सभेत प्रक्षोभक वक्तव्य करून जातीय तेढ निर्माण करू नका अशी लेखी सूचना नितेश राणे आणि प्रमुख वक्त्यांना देण्यासाठी इस्लामपूरचे पोलीस निरीक्षक sanjay harugade आपल्या सहकाऱ्यांसह विश्रामगृहात गेले होते. नितेश राणेंना नोटीस देत असताना तू कोणाला नोटीस देतोयस, त्या मुस्लिमांना नोटीस दे जा, मी नोटीस घेत नाही, दे तिकडे फेकून, अशी एकेरी भाषा नितेश राणे यांनी हारुगडे यांच्याशी बोलताना वापरली. यावर निरीक्षक हारुगडेही आक्रमक झाले.
त्यांनी ही भाषा सांभाळून वापरा, मी पण असं लई जण बघितलं, मी नोकरीची पर्वा करत नाही, तुला काय करायचंय ते कर, असं प्रत्युत्तर दिलं. यावरून दोघांमध्ये मोठा वाद निर्माण झाला. त्यानंतर उपस्थित नेते मंडळींनी मध्यस्थी करत हा वाद मिटवला. पण या प्रकाराची सोशल मीडियावर चर्चा झाली. समाजात जाणीवपूर्वक कोणी तेढ निर्माण करत असेल तर त्याला सूचना करणं पोलिसांचं कर्तव्य आहे. आम्ही आमचं कर्तव्य पार पाडायला गेलो होतो. आजच्या घटनेचा सर्व अहवाल वरिष्ठांना पाठवण्यात येईल. ज्यांनी कोणी कायदा मोडण्याचा प्रयत्न केला असेल त्यांच्यावर वरिष्ठांचा सल्ला घेऊन गुन्हा दाखल होईल, अशी प्रतिक्रिया यावरून संजय हारुगडेंनी दिली होती. संजय हारुगडे हे आजही इस्लामपूरचे पोलीस निरीक्षक म्हणून कार्य करतायत. ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांना कापडी रिफ्लेक्टर लावण्याच्या कामात त्यांचा मोठा पुढाकार होता. त्यामुळं अपघातांच्या संख्येत मोठी घट झाली. संजय हारुगडे यांच्या कामाची दखल इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समधून घेण्यात आली होती. त्यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलंय. यानंतर पुढचे धडाडीचे अधिकारी म्हणजे गणेश गावडे. एकोणीस डिसेंबर दोन हजार तेराला चंद्रपूर जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसचं एक आंदोलन सुरू होतं. जिल्ह्यातले राष्ट्रवादीचे कामगार नेते प्रमोद मोहोळ हे आंदोलनाचं प्रतिनिधित्व करत होते. खाणीतून कोळसा काढणाऱ्या कंपनीनं अचानक कामगारांना कामावरून काढून टाकल्यानं हे आंदोलन सुरू होतं. चंद्रपूरच्या भद्रावतीत हे आंदोलन सुरू होतं. एकवीस डिसेंबरला राष्ट्रवादीच्या दोनशे ते तीनशे कार्यकर्त्यांनी आक्रमक मोर्चा काढला. प्रमोद मोहोळ यांच्यासह हे कार्यकर्ते कंपनीच्या गेटवर जाऊन धडकले. तेव्हा तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक गणेश गावडेंनी त्यांना अडवलं. त्यानंतर आंदोलक आक्रमक झाले. तेव्हा कामगार नेते प्रमोद मोहोळ यांनी पुढे येऊन गणेश गावडेंना जाब विचारायला सुरुवात केली. पण गावडेंनी त्यांना शांतपणे उत्तरं दिली. पण आपल्याला आत जाऊन द्या असं मोठमोठ्यानं ओरडत प्रमोद मोहोळ यांनी पोलिसांवर अरेरावी करायला सुरुवात केली. तेव्हा पोलीस उपनिरीक्षक गणेश गावडेंनी थेट मोहोळांच्या कानशिलात लगावली आणि त्यांना बेदम चोप दिला. राज्यात काँग्रेस राष्ट्रवादी सरकार असतानाही गणेश गावडेंनी केलेल्या कृतीवरून मोठा वाद झाला. गणेश गावडेंना बडतर्फ करण्याची मागणी करण्यात आली, पण तेव्हा गणेश गावडेंची बदली झाली. सध्या ते मुंबईच्या संरक्षण विभाग परिमंडळ पाचचे पोलीस उपायुक्त म्हणून कार्य करतायत. तर हे होते नेत्यांना लढणारे पोलीस अधिकारी. आता उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दम भरल्यानंतर त्यांना थेट फोन करायला सांगणाऱ्या करमाळ्याच्या डीएसपी अंजना कृष्णा यांच्या धडाडीचं कौतुक होत असताना या पोलीस अधिकाऱ्यांची पुन्हा एकदा चर्चा व्हायला लागली आहे. नेत्यांना नडणाऱ्या सगळ्या अधिकाऱ्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.